नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा हे लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सोमवारी आलेली आहे सोमवती अमावस्या. तर ही अमावस्या तिथी सोमवारी आल्यामुळे हिला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि म्हणूनच आईने आपल्या मुलांवरून ही वस्तू आहे तर ती उतरून टाकायची आहे. या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तसेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन उपाय पाहणार आहोत. तुम्हाला जे शक्य असेल त्यापैकी तुम्ही दोन्हीपैकी कोणताही एक उपाय करायचा आहे. म्हणजे आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर हिंदू धर्मात अमावस्या तिथीला खूप असे महत्त्व आहे. त्यात सोमवती अमावस्येला विशेष असे धार्मिक महत्त्व आहे. सोमवती अमावस्या म्हणजे ज्या दिवशी अमावस्या तिथी येते त्या दिवशी सोमवारचा योग हा जुळून आला तर त्या स्थितीत सोमवती अमावस्याचा योग हा तयार होतो. या दिवशी स्नान, दान आणि पितरांना तर्पण करण्याचे विशेष असे महत्त्व आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी पहाटे लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. ज्यांना नदी स्नान करता येत नाही ते घरीच स्नान करतात, व्रत करतात आणि दानही करतात. तर अमावस्या ही तारीख भगवान विष्णू आणि पूर्वजांना समर्पित आहे. या विशेष प्रसंगी पवित्र नद्या स्नान आणि ध्यान करण्याची परंपरा आहे. तर या दिवशी बघा आपण सकाळी लवकर उठायचं आहे. त्याचप्रमाणे अमावस्या तिथी असल्यामुळे आपण आपल्या घराची स्वच्छता तर करायचीच आहे. घरामध्ये जे काही जाळे जळमटं असेल ते काढून टाकायचे आहे. आपला उंबरठा आहे तर तिथे हळदीचं लेपन करायचं आहे. तसेच आपला देवघर आहे, देवघर देखील स्वच्छ करायचं आहे. आपले देव आहेत तर त्यांना स्वच्छ करून घ्यायचं आहे. म्हणजे अमावस्या तिथीला हे सर्व आपण घरामध्ये स्वच्छता करायची आहे. यामुळेच माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. घरातील जी काही अलक्ष्मी आहे तर तिला या दिवशी आपल्याला बाहेर काढायचं आहे. म्हणजे घरामध्ये जी काही आपल्या तुटलेली फुटलेली जी काही भांडी वगैरे असतात, चिरा पडलेल्या वस्तू आहेत तर त्या काढून टाकायच्या आहेत. जुने कपडे असतील तर ते देखील आपण घरातून काढून टाकायचे आहेत. तर या दिवशी आपण सकाळी लवकर उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, कारण आपल्यावरती जर पितृदोष असेल तर तो दूर होतो. म्हणून काळे तिळांना या दिवशी खूप असे महत्त्व आहे. आणि त्याच्यानंतर आपण सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. या दिवशी सूर्यदेवांना अर्घ दिल्याने आपल्याला समाजात मान सन्मान हा प्राप्त होत असतो. तसेच या दिवशी तुळशी मातेची देखील पूजा वगैरे करून घ्यायची आहे. संध्याकाळी तिथे तुपाचा दिवा हा अवश्य लावायचा आहे. तसेच पिंपळाच्या झाडाची देखील जर तुमच्या जवळपास पिंपळाचं झाड असेल तर तिथे देखील तुम्हाला एक तांब्याभरून पाणी घेऊन जायचं आहे. त्या पाण्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे, थोडंसं काळे तीळ टाकायचे आहेत आणि ते पाणी पिंपळाला अर्पण करायचं आहे आणि पिंपळाला तुम्हाला प्रदक्षिणा 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. या सोमवती अमावस्येच्या दिवशी जेवढे आपण उपाय करू तेवढंच आपल्याला लाभ हा होणार आहे. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जो काही पितृदोष आहे तर तो देखील दूर होण्यास खूप मदत होणार आहे. तर असाच उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. तर आपल्या मुलांवरती कोणत्याही प्रकारची अडचणी असू द्या, संकट असू द्या, कोणत्याही प्रकारची नजरबाधा असू द्या, कोणतेही दोष असू द्या, ते दूर होण्यासाठी सोमवती अमावस्या ही खूप उत्तम आहे. तर या दिवशी कोणतेही आपण उपाय केले तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा हा होत असतो. कारण या दिवशी जेवढी आपण घरातून आपल्या निगेटिव्हिटी, नकारात्मकता बाहेर काढू तेवढंच आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण हे तयार होत असतं. आणि अशामध्येच आपली मुलं आहेत तर ती खूप त्रास देत असतात, चिडचिड करत असतात, सतत रागावत असतात, इतरांना उलटसुलट बोलत असतात. अशा भरपूर समस्या ह्या मुलांवरती असतात. तसेच मोठी मुलं असतात तर ती देखील इतर मुलांच्या संगतीला लागून काही त्यांना वाईट असं व्यसन लागलेलं असतं. परंतु हे सर्व का होत असतं तर हे सर्व नजरदोष लागल्यामुळे मुलांवरती जास्तीत जास्त प्रमाणात नकारात्मक ऊर्जा तयार झाल्यामुळे मुलं अशी वागू लागतात, इतरांचं ऐकत नाही, उलटसुलट बोलतात. तर अशा ज्या काही समस्या मुलांवरती आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपण 12 वाजता केला तरी देखील चालेल, कारण अमावस्या आहे त्यामुळे तुम्ही 12 वाजता देखील करू शकता किंवा संध्याकाळी केला तरी देखील चालेल. तिन्ही सांजेच्या वेळेस लक्ष्मी मातेच्या आगमनाच्या वेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. तर यासाठी तुम्हाला फक्त लाल मिरच्या लागणार आहेत. सुक्या लाल देठाच्या लाल मिरच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. थोडंसं तुम्हाला खडं मीठ घ्यायचं आहे आणि काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. मग तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, तुळशी मातेची देखील पूजा करायची आहे, तिथे दिवा लावायचा आहे. आणि त्याच्यानंतर मुलांना असं बसवायचं आहे की त्यांचं तोंड आहे तर ते उत्तर दिशेला झालं पाहिजे, अशा प्रकारे मुलांना बसवून घ्यायचं आहे. आणि हे सर्व साहित्य तुम्हाला एका पेपरमध्ये ठेवायचं आहे आणि मग तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला हे उतरून घ्यायचं आहे. जेव्हा मुलांवरती तुम्ही हे उतरून घेत असता तेव्हा तुमच्या मनामध्ये सकारात्मक भावना निर्माण झाली पाहिजे. म्हणजे माझ्या मुलांवरती जी काही नजर दोष आहे, जी काही वाईट बाधा आहे, जे काही दोष आहेत, जे काही संकटे अडचणी आहेत तर त्या दूर होऊन जाऊ दे, अशा प्रकारे तुम्हाला मनामध्ये बोलायचं आहे. आणि हे सर्व साहित्य आहे तर ते तुम्हाला एखाद्या लांब झाडाच्या तिथे टाकून द्यायचं आहे, परंतु कोणाला कोणाचा स्पर्श होणार नाही अशा झाडाच्याच ठिकाणी तुम्हाला हे टाकून द्यायचं आहे. जर तुमची 2 मुलं असतील तर दोन्ही मुलांच्यासाठी तुम्हाला वेगवेगळं साहित्य घ्यायचं आहे आणि अशा प्रकारेच उतरून घ्यायचं आहे. किंवा तुमचं लहान बाळ आहे 2-3 महिन्याचा तर आईचा पदर त्याच्यावरून ओवाळून टाकायचा आहे, तरी देखील त्याची नजर ही जात असते. तर बघा अशा प्रकारे हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे बघा आपल्याला दुसरा देखील एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला यासाठी एक नारळ घ्यायचा आहे, म्हणजे पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे आणि आपल्या देवघरासमोर दिवा अगरबत्ती लावायची आहे. त्याच्यानंतर बघा, जर तुमच्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा घरातला कर्ता पुरुष असेल, त्याला भरपूर असे पैशाबाबत समस्या अडचणी येत असतील, तर अशा पुरुषावरून किंवा घरातील कर्ती महिला आहे तर तिच्यावरून देखील तुम्ही हा नारळ उतारा करू शकता किंवा आजारी असेल त्याच्यासाठी तर अतिउत्तम तो नारळ आहे. तर त्या नारळाला तुम्हाला काय करायचं आहे की शेंदूर घ्यायचा आहे, तो शेंदूर ओला करायचा आहे आणि त्या नारळावरती तुम्हाला एक त्रिशूल बनवायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराजांचा आपल्याला जप करायचा आहे आणि त्या व्यक्तीला तुम्हाला बसवायचं आहे, देवघरासमोर बसवायचं आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. तुमचे मिस्टर असले तरी चालेल किंवा तुमची मुलगी असू द्या किंवा घरामध्ये आजारी व्यक्ती आहे, किती तिला कितीही दवाखाना केला काही केला तरी फरक पडत नाही, तर अशा व्यक्तीवरून तुम्हाला अवश्य उतरून घ्यायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तर तो तुम्हाला अशा ठिकाणी टाकायचा आहे जिथे झाडं वगैरे असतील अशा ठिकाणी टाकून द्या किंवा तुम्ही सरळ आपल्या डस्टबिनमध्ये टाकून द्या तरी देखील चालेल. परंतु तुम्ही झाडांच्या ठिकाणी अशा पद्धतीने टाकायचं आहे की तिथे कोणी सहसा जात नसेल अशा निर्जन स्थळी तुम्हाला हा नारळ टाकून द्यायचा आहे. असं कोणी तो नारळाला ओलांडला नाही पाहिजे अशा पद्धतीने नारळ तुम्हाला तो फेकून द्यायचा आहे. तो हा जो नारळ आहे तर एका व्यक्तीसाठी तुम्हाला एकच नारळ लागणार आहे. म्हणजे तुम्ही एका नारळावरून 2-3 जणांचा उतारा करू शकत नाही, तर एक नारळ एका व्यक्तीसाठी तुम्हाला लागणार आहे. आणि जेव्हा तुम्ही नारळ हा बाहेर टाकून द्याल त्यावेळेस तुम्हाला कोणाशी बोलायचं नाही, सरळ घरामध्ये यायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत आणि मग आपल्या मंदिरामध्ये देवघरासमोर बसायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरावरती कोणत्याही प्रकारचे जे काही संकटे असतील, समस्या असतील, जे काही दोष आहेत, ग्रहदोष आहे, पितृदोष आहे, नजरदोष आहे, तर ते संपूर्णपणे नष्ट होऊन जाऊन माझ्या घराची प्रगती होऊन जाऊ दे. अशा प्रकारे तुम्हाला दोन्ही हात जोडून स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. तर मंडळी, उपाय तुम्हाला एकदम छोटा वाटतो, परंतु ह्या उपाय केल्याने तुम्हाला याचा फरक हा काही दिवसातच समजेल. खूप असा प्रभावी आणि चमत्कारी उपाय आहे. तर हे दोन उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तुम्हाला जो उपाय व्यवस्थित वाटेल तो उपाय तुम्ही अवश्य करा. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.